नमस्कार मंडळी, हो तुम्ही थंबनेलला पाहिलात ना, अगदी तेच आहे. तेलामध्येच आपण बटाटे टाकणार आहोत, पण अरे अरे असं नाही, तर ती कसली बटाटे वापरणार आहोत ते आपण पुढे पाहणार आहोत. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या रेसिपीसाठी आपल्याला हवीत बटाटी. तर बटाटी बघा कसली आपल्याला हवीत, ही छोटी बटाटी हवीत. आता बाजारमध्ये ना भरपूर प्रमाणात ही छोटी बटाटे यायला लागलीत, तुम्हाला सहज ही बटाटी मिळून जातील. आता इथं भरपूर अशी मी बटाटे घेतलीत. ही बटाटी आपल्याला पहिल्यांदा स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहेत. तर ही रेसिपी करण्यासाठी इथं भरपूर बटाटे घेतलीत, पण इतकी काही बटाटी लागणार नाहीत. पण इथं जरा मी जास्तच बटाटे घेतलीत, ह्याचं कारण तुम्हाला पुढे सांगेनच. तर आता हा बटाटा नवीन असल्यामुळे ह्याला माती म्हणजे चिखल खूप आहे. तर आता आपण चोळून चोळून 2 ते 3 पाण्यातनं बटाटा धुवून घ्यायचा आहे. बटाटा उकडण्यासाठी इथं कुकरच्या भांड्यामध्ये घातलेला आहे आणि बटाटा उकडण्यासाठी आपल्याला घालायचं आहे 1.5 ग्लास इतकं पाणी किंवा बटाटा बुडेल इतपत पाणी घालायचं आहे. कुकरचं झाकण लावून हा कुकर आपण गॅसवर ठेवूयात. 3 शिट्ट्या काढायचा. हा छोटा बटाटा असल्यामुळे लगेच शिजला जातो. आता ह्याच्यासाठी आपण एक ग्रेव्ही करूयात. त्याच्यासाठी इथं घेतलेले आहेत 2 लालसर असे टॅमॅटो आणि 2 कांदे घेतलेत. कांदा आणि टॅमॅटो आपण मोठे मोठे चिरून घेणार आहोत, बारीक काही चिरण्याची गरज नाही, आपण मिक्सरलाच लावणार आहोत. टॅमॅटो आणि कांदा इथं चिरून झाला आहे. मग गॅसकडे वळूयात. तर गॅस चालू करून कढई ठेवले. आपल्याला ह्याच्यामध्ये 1 ग्लासभर इतकं पाणी घालायचं आहे. आपण मोठा मोठा चिरलेला कांदा आणि टॅमॅटो ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आपल्या ग्रेव्हीला छान दाटसरपणा येण्यासाठी इथं मी 7 ते 8 इतके काजू घालते. झाकण ठेवून आपण 3 ते 4 मिनटं शिजवून घेणार आहोत. एक 3 ते 4 मिनटानंतर बघू शकता इथं छान असं कांदा आणि टॅमॅटो आपले शिजलेत. मग गॅस बंद करूयात आणि ह्यातले कांदा आणि टॅमॅटो आपण काढून घेणार आहोत. कांदा टॅमॅटो आपण काढल्यानंतर जे पाणी राहतं ते आपल्याला टाकून द्यायचं नाही, पुढे वापरायचं आहे, कारण ह्याच्यामध्ये टॅमॅटोचं रसाचं पाणी आहे, मग ते आपल्याला टाकायचं नाही. अतिशय पौष्टिक असं हे पाणी आहे. आपण भाजीसाठी पुढे हे पाणी वापरणार आहोत किंवा तुम्ही सूपसाठी हे पाणी वापरलात तर अगदीच छान आहे. आता कांदा टॅमॅटो हे आपण शिजवून घेतले का नाही, ते थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. तर बघा इथे मी पूर्णपणे थंड झालेत मगच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतले. आता याच्यामध्ये घालायचे आपल्याला 1 इंच आलं बारीक चिरून, एक हिरवी मिरची आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. आता मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून आपण ह्याचं छान असं वाटण करून घेणार आहोत. तर इथं बघा मी वाटण केलं पण थोडंसं भरड असं झालं, स्मूथ असं वाटण झालेलं नाही, म्हणून मी आणखीन मिक्सरला थोडंसं फिरवून घेतलं. तर बघा आता वाटण हे स्मूथ झालेलं आहे. आपल्याला ह्या प्रकारचं वाटण हवं आहे. बटाटे बघा छान असे शिजलीत. मग ह्याच्यावरची सालं काढून घेतली. आपल्याला काय करायचं आहे बघा, टूथपेस्टना अशा प्रकारे टोचून घ्यायचे बटाट्यामध्ये, म्हणजेच की आपण करणार आहोत आलू दम मसाला. मग आपला मसाला ह्याच्यामध्ये गेल्यामुळे बटाटा हा आपला आणखीन खायला चवीला भारी लागतो.
आता तुम्ही म्हणाल बटाटे उकडण्याच्या अगोदर जास्त होती आणि आता कमी कसे झाली, तर सांगते, आमच्या घरामध्ये तर बटाटा जास्त प्रमाणात आवडतो, तो म्हणजे हा छोटा बटाटा मुलांना खूप आवडतो, म्हणून मी अगोदरच जास्त शिजायला ठेवला होता. मुलांना उकडलेला बटाटा आवडतो, त्यामुळे त्यांनी खाल्ला आणि ते मी भाजीपुरताच बटाटा घेतलेला आहे. आता सगळ्या बटाट्यांना तूटपेटनी छान असं टोचून घेतलं आहे. आता गॅसकडे वळूयात. तर गॅस चालू करून कडे ठेवली, 3 पळी तेल घातलं आहे. तेल गरम झालं का आपला बटाटा घालून घ्यायचा आहे. बटाटा छान असा आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचा आहे. बटाट्याला डाग पडूसपर्यंत हलकेसे आपल्याला बटाटा फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्ही बटाटा उकडल्यानंतर त्याच्यावरती थोडंसं मीठ भुरभुरायचं आणि मग मुलांना खायला देऊ शकता, ते खायला खूप छान लागतात. आणि जास्त करून हा छोटा बटाटा खायला खूप छान लागतो, माझ्या मुलांना तरी खूप आवडतो, त्याच्यामुळे मी जरा जास्तच बटाटा शिजत घालते. आता बघा बटाट्यांना छान असे डाग पडले, तुम्हाला इथं दिसतच असेल. आता हा बटाटा आपण तेलाबाहेर करणार आहोत. तुम्हाला जर बाजारामध्ये हे छोटे बटाटे भेटले नाहीत तर तुम्ही ह्याच्याऐवजी मोठे बटाट्यांचे तुकडे करून ह्याचप्रमाणे जर ही भाजी केलात तरीसुद्धा चालेल, खायला खूप भारी लागते. आता त्याच तेलामध्ये पाव चमच जिरे, एक तमालपत्र मोडून आणि अर्ध चक्रीफूल घातलेलं आहे. हे छान तडतडलं की मग आपण केलेलं वाटण घालून घेणार आहोत. तर वाटणसुद्धा आता आपल्याला इथे छान असं परतून घ्यायचं आहे. गॅस मात्र कमीच ठेवलेला आहे, म्हणजे वाटण आपलं कुठेही करपायला नको म्हणून. पण तोपर्यंत तुम्ही सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आपलं वाटण परतून झालं की मग ह्याच्यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. ते म्हणजे पाव चमच हळद, अर्धा चमच धना पावडर, अर्धा चमच लाल तिखट आणि 1 चमच कांदा लसूण मसाला. आता छान असं आपण हे परतून घेणार आहोत. आपला मसाला कुठेही करपायला नको म्हणून आपल्याला मिक्सरच्याच भांड्यामध्ये वाटण केलं का नाही त्याच्यामध्येच पाणी घालून थोडंसं पाणी घालणार आहोत, म्हणजे वाटण आपलं कुठेही करपलं जाणार नाही. पाणी घातल्यानंतर आपण आणखीन थोडंसं मिक्स करूयात. आता ह्याच्यावरती झाकण ठेवूयात 1-2 मिनटासाठी, म्हणजे मसाला आपला छान असा शिजला जाईल. तर झाकण बघा कसं ठेवायचं आहे, ह्या पद्धतीत ठेवायचं आहे, म्हणजे वाफ बाहेर जाईल आणि आपल्या वाटणामधलं तेल छान सुटेल. बघू शकता झाकण काढल्यानंतर इथं वाटणामधलं तेल कसं आपलं सेपरेट झालेलं आहे. छान असं आपलं हे वाटण तेल सुटूसपर्यंत परतून झालेलं आहे. आपला हा मसाला परतत असताना मात्र गॅस हा स्लोच ठेवायचा आहे. मसाला तेल सुटूसपर्यंत छान असा परतून झाला की मग आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत तो म्हणजे बटाटा. आतापर्यंत मीठ घातलं नव्हतं, तर आता आपल्याला इथे चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. साधारण अर्धा चम्मच इतकं मीठ घातलेलं आहे आणि आता आपण छान असं मिक्स करणार आहोत, तेही हलक्या हाताने. तर बघा छान असा इथे आपला बटाटा मसाल्यामध्ये मिक्स करून झाला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. तुम्हाला कितपत ग्रेव्ही हवे ना तितपत पाणी घालायचं आहे, किंवा पाणी न घालता जरी केलात ना तरीसुद्धा एकदम छान असा हा दम बटाटा आपला होतो. तर साधारण इथं मी अर्धा ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे, कारण का आपण थोडीशी ग्रेव्ही शिजवल्यानंतर ती थोडीशी अठेल ना म्हणून थोडंसं मी ते पाणी जास्त घातलेलं आहे.
आता हे छान असे मिक्स झालं की आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि एक 2 ते 3 मिनटं छान अशी आपली ही ग्रेव्ही शिजवून घेणार आहोत. झाकण बघा पुन्हा आपल्याला असं अर्धवटच ठेवायचं आहे. एक 3 मिनटानंतर झाकण काढलेलं आहे. मग वरून आपण घालणार आहोत गरम मसाला. कस्तुरी मेथी घालायची आहे आपल्याला, तीसुद्धा हातावरती चोळून बारीक चिरलेली आपण कोथिंबीर घालूयात आणि छान असं मिक्स करणार आहोत. बघू शकता इथे एकदम मस्त चमचमीत इथे आपला आलू दम मसाला तयार झालेला आहे. बघा हॉटेलपेक्षा भारी म्हणायला हरकत नाही, अगदी स्वस्तात मस्त पटकन होणार आहे. आता लवकरच नवरात्री उत्सव सुरू होत आहे, मग काही जणांच्या घरी नॉनव्हेज खात नाही, मग तुम्ही अशा वेळेस हा चमचमीत आलू दम मसाला करू शकता. सगळ्यांना आवडणार ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आता तुम्हाला हवं तर वरून तुम्ही क्रीम घालू शकता एक चमचवर किंवा दुधावरची साय फेटून घातला तरीसुद्धा चालेल. ही अशी आपण छोट्या बटाट्याची भाजी केल्यामुळे मुलांना जरा वेगळी दिसायला ॲट्रॅक्टिव्ह असल्यामुळे ते आवडीने खातात. पनीरच्या भाजीला मागे सारायला ही भाजी म्हणायला हरकत नाही. एकदम चमचमीत इथं आपला हा आलू दम मसाला तयार झालेला आहे. मग कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, तुम्हाला सांगितलेलंच आहे, चॅनलला तेवढं पटकन सबस्क्राईब करून घ्या. बघू शकता इथं आपली ही ग्रेव्ही छान दाटसर अशी झाली. तुम्ही रोटीसोबत खावा, चपातीसोबत किंवा राईससोबत खावा, एक नंबरच अशी लागते. मुलांना बटाटा हा जास्त प्रमाणातच आवडतो, पण नेहमीचा तोच तोच बटाट्याची भाजी खाऊन कंटाळतात. मग तुम्ही वेगळ्या पद्धतीत असा बटाटा करू शकता. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.